नमस्कार मित्रांनो, आज महाराष्ट्र जो आहे तो मराठ्यांचा इतिहास कधीही विसरू न शकणारा असा इतिहास आहे आणि या मराठ्यांनी आपले अटके पार झेंडे लावत महाराष्ट्रामध्ये स्वराज्याची स्थापना करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांसोबत लढले, आपलं रक्त सांडलं, आपला घर परिवार आपला संसार देशोधडीला लावला, पण एकच काम केलं ते म्हणजे स्वराज्याची स्थापना करण्यासाठी सगळ्यांनी अतोनात जीवापासनं तिथे लढले. आता याच मराठ्यांना आज स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी आपल्या लेकराबाळांना, गरीब मराठ्यांना, ज्यांना जे काही चांगले म्हणजे सुसंस्कृत, सुशिक्षित आणि चांगले अभ्यासू लोक आहेत ते मागे राहत आहेत, ते फक्त एका कारणासाठी, आरक्षणासाठी. कारण की एकीकडे जर विचार केला तर आज ज्या मराठ्याला शंभरपैकी पंच्याण्णव मार्क आहेत आणि दुसरीकडे जे काही कास्टवाले आहेत ज्यांना पन्नास साठ मार्क आहेत त्यांचं सिलेक्शन होत आहे, त्यांना सर्व ठिकाणी आरक्षण मिळत आहे, त्यांचं एका प्रकारे मागच्या दाराने तिथे रिझर्वेशनसाठी त्यांना संधी मिळते, पण या मराठ्यांना तिथे संधी मिळत नाही. आणि म्हणून जे आंदोलन पेटवलं गेलं आहे, जे आंदोलन छेडलं गेलं आहे ते म्हणजे मराठा आरक्षणाचं. आता या मराठा आरक्षणासाठी सरकारने जो काही जी आर काढला त्या जी आरमध्ये त्रुटी असल्याचं इथे आपल्याला समजते. जसं की हैदराबाद गॅजेट लागू करा, पण सरसकट मराठ्यांना कुणबी ओबीसी प्रमाणपत्र देता येणार नाही असं खुद्द महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी सांगितलं. तर दुसरीकडे छगन भुजबळांचं म्हणणं आहे की तुम्ही कुणबी जरी असाल किंवा मराठे जरी असाल तर तुम्हाला ओबीसीमध्ये समाविष्ट करणार नाही आणि तसं केलं तर आम्ही कोर्टात त्या जी आरच्या विरोधात जाऊ. आता जी आर विरोधात जी आर अशी एक भांडण सुरू झालं आहे. जसं की आत्ताच्या जी आर विरोधात जाणार आहे कोर्टात छगन भुजबळ, तर दुसरीकडे मनोज जरांगे पाटील म्हणतायत जर तुम्ही आमच्या या जी आरच्या विरोधात काही बोलायला गेले किंवा काही बोलत असणार तर मग तुमच्या एकोणावीसशे चौऱ्याण्णवमध्ये जो जी आर काढला होता मंडल आयोगाचा आणि त्यानुसार ओबीसी आरक्षण मिळालं, त्याच्यासाठी मग आम्ही कोर्टात जाऊ, त्या जी आरला चॅलेंज करू, मग त्यानुसार संपूर्ण ओबीसी आरक्षण जे आहे ते संपुष्टात येईल. या सगळ्यांमध्ये जर विचार केला मित्रांनो तर याला कारणीभूत आजचं हे राजकारण आहे. या राजकारण्यांनी सगळ्यांना एवढं लटकवून ठेवलं आहे, टांगणीला ठेवलं आहे. जी सिस्टीम आहे चालू त्या सिस्टीममध्ये मराठ्यांना स्थान नाही, ओबीसींना देखील एवढं जे काही पाहिजे तसं मिळत नाही आहे. फक्त हे जे काही राजकारणी आहेत हे स्वतःची पोळी भाजून घेत आहेत आणि दोन समाजांमध्ये तेढ निर्माण करण्याचा नेहमीच प्रयत्न करत आहेत. आता दोन समाज जर वेगवेगळे असतील, ओबीसींसाठी त्यांचं आरक्षण आहे, मराठा समाजाला सेपरेट आरक्षण देऊन टाकायला काय प्रॉब्लेम आहे?
तर प्रॉब्लेम असा आहे, ते आरक्षण कोर्टात टिकत नाही. जर कोर्टात टिकत नाही तर मग खाली कर्नाटक वगैरे जे काही राज तमिळनाडूमध्ये जी काही आरक्षणाची मर्यादा आहे ती वाढवली आहे, तसं वाढवण्यासाठी यांनी का प्रयत्न करत नाही, हे लोक का स्ट्रगल करत नाही आहे, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आजच्या सर्वसामान्य जनतेला पडलेला आणि आपल्यासारख्यांना देखील पडलेला. आपलं एकच आहे, महाराष्ट्रामध्ये जी काही जनता आहे त्या सगळ्यांना समान अधिकार मिळायला पाहिजे. त्यांना शिक्षणामध्ये, नोकऱ्यांमध्ये, राजकारणामध्ये समान संधी मिळणं गरजेचं आहे, जेणेकरून जे खरंच हुशार लोकं असतील, जे खरंच निष्ठावंत असतील, अशांसोबत सरकार असेल, त्यांच्यासोबत कायदा असेल आणि त्यांच्या कर्तृत्वाने ते पुढं जातील आणि याचा फायदा इनडायरेक्टली महाराष्ट्राला होईल, पूर्ण भारताला होईल. कारण की ज्याच्याकडे गुणवत्ता आहे तो नेहमीच काही ना काही चांगल्या गोष्टी करतच असतो. आता मित्रांनो, हा जी आर पास होतो नाही होतो किंवा मनोज जरांगे पाटील या जी आरच्या विरोधात परत काही आंदोलन छेडणार का काय, हे तर येणाऱ्या काळामध्येच कळणार आहे. पण तुम्हाला या विषयावर काय वाटतं, आरक्षण मिळणं गरजेचं आहे किंवा समान नागरिक कायदा सगळ्यांना सरसकट आरक्षण देणं गरजेचं आहे? खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.